आयुष्यामध्ये सगळे दिवस सारखे नसतात हो. एक क्षण असा आला की डॉक्टरांनी सांगितलं तुमचं लिव्हर खराब झालंय आणि आता तुमची गॅरंटी नाही, एकतर ते रिप्लेस करावं लागेल, बदलावं लागेल, त्याची प्रत्यारोपण करावं लागेल. सहा वर्ष बाकी सगळ्या गोष्टी सोडून ही सून झपाटलेली होती, मला माझ्या सासूला वाचवायचंय म्हणून. अहो काय नाही केलं ह्या सुनेनं. ह्या सुनेनं अडतीस तोळे दागिने बँकेत ठेवून कर्ज काढलं. आणि ज्यावेळी मी ऐकलं ना, ते दागिने त्यांना सोडवता आले नाहीत बरं का, ते जप्त झाले, म्हणजे घेता आले नाही, तेवढी रक्कम जमा झाली नाही. फक्त एक मंगळसूत्र सुद्धा मला वाटतं त्यात होतं आणि शेवटी कामेरीकर साहेबांनी तेवढं सोडवून आणलं. दागिने गेले, जेवढी जमीन होती नावावर ह्या सुनेनं विकून टाकली. स्वतःच्या पगारावर साठ लाख रुपयांचं कर्ज डोंगर उभा केला. आणि हे सगळं करून ती धडपडत होती. का धडपडत होती? सासू वाचवली पाहिजे. आणि तुम्हाला वाटेल की हे सुनेनं केलं, पण त्याच्यापेक्षा ग्रेट गोष्ट जर या सुनेनं कुठली केली असेल ना, ती डॉक्टरांना सांगत होती तुम्ही माझं लिव्हर माझ्या सासूसाठी वापरा. पण ते मॅच झालं नाही, शक्य झालं नाही. सहा वर्ष धावपळ सुरू होती. आणि ज्यावेळी सासूबाई बेळगावमध्ये ॲडमिट होत्या, शेवटी डॉक्टरांनी बोलवलं आणि या सुनबाईंची धावपळ बघून, त्यांची सगळी परिस्थिती बघून जवळ बोलवून सांगितलं, आता बास करा ना, आता पुढच्या वेळी आणू नका हो तुम्ही, किती खर्च करणार आहे मॅडम. मॅडमचं उत्तर काय होतं माहिती आहे? मॅडम डॉक्टरांना म्हणाल्या, डॉक्टर जोपर्यंत माझ्या पर्समध्ये शेवटचा एक रुपया असेल तोपर्यंत मी प्रयत्न करेन की माझी सासू जगली पाहिजे. ही अशी वाघीण आहे आणि या वाघिणीला इथं बोलवलंय. या वाघिणीनं आपली सासू तर जगवलीच. आणि ज्यावेळी वाटलं ना जिथं बुद्धीचं क्षेत्र संपतं तिथं आपण श्रद्धेकडे वळतो. त्यांनी गणपतपुळ्याच्या गणपतीला नवस केलेलं होतं की माझी सासू बरी होऊ दे, मी पायी चालत गणपतीपुळ्यापर्यंत येईन. आणि आता किती टाळ्या वाजवाव्यात आणि खरंच तुम्हाला साष्टांग नमस्कार आहे आमचा. गणपतीपुळ्यापर्यंत ही सून आपल्या सासूसाठी चालत गेली आणि तिनं नवस फेडलं. काय असू शकतं, एक सून आपल्या सासूसाठी काय समर्पण करू शकते. आणि मग ते मालिकांमधून आपण जे बघतो ना, सगळं सगळं खोटं वाटायला लागतं. या सुनेसाठी, या सासूसाठी खरंच खूप खूप तुमचा आम्ही मनापासून आदर्श घेतोय, आम्ही तुमचं कौतुक करतोय. आणि
सर्वप्रथम मी वारणेची माई माऊली आईसाहेब यांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करते. त्याचबरोबर सर्वप्रथम मी माननीय डॉक्टर आमदार विनय कोरेजी सर आणि वहिनीसाहेब सावकर वहिनीसाहेब यांचं आभार मानते की या महिलांसाठी तुम्ही इथं एक जे व्यासपीठ तयार करून दिले सर, खरंच खूप चांगली गोष्ट आहे ही. आम्ही तर दर वेळेला बाहेर जातच असतो व्यासपीठावरती, पण ह्या ज्या काही इथं बसलेल्या लेडीज आहेत त्या जेव्हा इथं येतात आणि त्यांचे जे अनुभव मांडतात त्यावेळेला खरंच खूप ऊर भरून येतो. आणि हे व्यासपीठ इथं एवढा म्हणजे जेव्हा आम्ही बघितलं आज जवळजवळ नऊ तारखेपासून कार्यक्रम होतात, मला शक्य नाही आहे पण मी काही व्हिडिओमार्फत हे बघत होते की खूप त्यांच्या कलागुणांना वाव इथं मिळाला, म्हणजे मिळाल्याचं मला दिसतंय सर. सर खरंच खूप thank you, चांगली संकल्पना आहे. आणि सासू सून जोडीसाठी यामध्ये आमची निवड झालेली आहे. माझ्या टीमचं नाव आहे काजू कतली. नमस्कार, मी Mayadevi Sudhir Kamerikar, police inspector, Mulund police Thane येथे सध्या कार्यरत आहे आणि माझ्या लग्नाला आत्ता बारा वर्ष पूर्ण झालेली आहेत.
काजू कतली सासूबाई, आपलं नाव आणि आपल्या लग्नाला झालेली वर्ष.
माझे नाव आकाशी बापूसाहेब कामेरीकर. आकाशी बापूसाहेब कामेरीकर, गाव कुरळप. लग्नाला माझ्या पन्नास वर्षे झाली.
यानंतर जिलेबी रबडी सुनबाईंचं नाव, त्यांचा व्यवसाय आणि त्यांच्या लग्नाला झालेली वर्ष आपण जाणून घेऊयात.
नमस्कार, मी शर्वरी आबासो काशीद. मी मा महाराष्ट्र राज्य जीवन उन्नती अभियानाअंतर्गत बँक सखी म्हणून मा बँक ऑफ इंडियामध्ये महिला स्वयंसहायता समूहासाठी काम करते आणि माझ्या लग्नाला पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्याबरोबरच आज माझ्या म्हणजे मी स्पर्धेत येण्याचं कारण की सासूबाईंनी एवढं मोठं व्यासपीठ किंवा एवढं मोठं कार्यक्रम बघितला नव्हता, त्यांना इथंपर्यंत आणायचं हा उद्देश होता. त्यामुळं मी कार्यक्रमाच्या सावकर साहेबांचं तसंच वहिनी साहेबांचं आणि नियोजक करणाऱ्या सर्व लोकांचं मनपूर्वक आभार मानते.
जिलेबी रबडी ज्यांना आपलं नाव खूप आवडलंय त्या गोडगोड सासूबाई, आपलं नाव सांगा.
यशोदा काशीद, बाबराव यशोदा काशीद.
यशोदा बाबूराव काशीद. लग्नाला किती वर्ष झाली?
हां, सत्तर वयस झालं असेल.
लग्नाला सत्तर वर्ष पूर्ण आहेत.
होय.
ठीक आहे, ठीक आहे. पुढं रसमलाई जोडी सुनबाई, आपलं नाव आणि लग्नाला किती वर्ष झाली?
नमस्कार, माझं नाव स्वाती अमोल डोईजड. माझ्या लग्नाला पंचवीस वर्ष झाली.
ताई, आपल्या लग्नाला किती वर्ष झाली?
माझ्या लग्नाला अडुसष्ट वर्ष झाली. विजय विजयमाला सिद्धलिंग डोईजड.
ताईंचं वय आहे एकोणनव्वद वर्ष. आणि बाकी सगळी माहिती आपल्याला थोड्या वेळानं कळणारच आहे. ठेवा. बघा, पटकन लग्नाला झालेली वर्ष सुद्धा आठवत नाही. आणि याला कारण काय असतं माहितीये का? बाई असतेच मुळी शिऱ्यातल्या साखरेसारखी.
कसं असतं, आपण ज्यावेळी शिरा करतो सगळं घालतो, तुम्ही बाकी सगळं टाकाओ, बदाम काजू वेलची काय घालायचं ते घाला, पण जोपर्यंत साखर येत नाही तोपर्यंत शिरा गोड होत नाही. पण ज्यावेळी शिरा तयार होतो आणि आपण डिशमध्ये काढतो त्यावेळी बाकी सगळं दिसतं. मग बेदाणे घातले असतील दिसतील, काजू घातला असेल दिसेल, बदाम घातले असतील दिसतील, पण शिऱ्यात साखर कधी दिसते का सांगा? ती दिसत नाही. कारण तिच्याशिवाय जरी शिरा गोड नसला तरी तिनं आपलं अस्तित्व एवढं समर्पित केलेलं असतं संसारासाठी, कुटुंबासाठी. आपल्या लग्नाला किती वर्ष झाली याचा विचार सुद्धा न करणारी ही माऊली, हिच्यासाठी जोरदार टाळ्या सगळ्यांसाठी झाल्या पाहिजेत. आणि ही सगळी स्पर्धा घ्यायची होती. ज्यावेळी निवड समिती सगळ्यांकडे जाऊन बोलत होती, ज्यावेळी आम्ही सगळ्यांच्या घरी जात होतो ना वहिनी साहेब, आम्हाला वाटायचं की अरे मालिकेत दाखवतात ते सगळं खोटं आहे. एवढं प्रेम. ज्यावेळी ह्या गुलाबजामुनच्या घरी मी गेले ना, काहीतरी दुःखाचा प्रसंग सांगायला लागला की ह्या दोघी उठायच्या आणि एकमेकींच्या गळ्यात पडून रडायच्या. काहीतरी आनंदाचा प्रसंग सांगायला लागला तरी त्या दोघी जायच्या आणि एकमेकींच्या गळ्यात पडून रडायच्या. एकमेकींची माया करायला लागल्या, एकमेकीला मिठ्या मारायला लागल्या, एकमेकींची पप्पी घ्यायला लागल्या. मग मात्र मी जरा त्यांच्या स्वयंपाकघरात उठून गेले आणि स्वतःला दोन चिमटे काढून बघितले, हे खरं आहे का? हे सासू सुना अशा सुद्धा असू शकतात? खरंच विश्वास बसणार नाही एवढं प्रेमळ नातं असू शकतं. आणि मग मी त्यांना विचारलं, अहो हे सगळं गोड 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 असं आयुष्य असतं का? पंचवीस वर्ष झाली, दोन चार पाच वर्ष आहेत का? मग तुम्ही भांडत नाही? पंचवीस वर्षाच्या संसारामध्ये तुम्ही दोघी एवढ्या गोडी गुलाबानी कसं काय नांदता? त्यावेळी त्या आईने जे उत्तर दिलं ना, त्या म्हटल्या भांडतो की. मी म्हटलं कसं भांडता जरा दाखवा. तर म्हटल्या सुनबाई कधी तर म्हणते तुम्ही तुमच्या पोराला वळण नाही लावलं. मी म्हटलं मग तुम्हाला राग येत नाही? तुम्ही तुमच्या पोराला वळण नाही लावलं मग भांडत नाही? ते म्हटलं होय मी म्हणते की लावलं होतं बाई, पण तू आल्यापासूनच बिघडलं, त्याला मी काय करू? आता ही अशी जोडी जिथं असेल ना भांडण होणार नाही. खूप गोड असणाऱ्या सासूबाईंपासून मी सुरुवात करणार आहे. त्यांना मी विचारणार आहे की तुम्हाला तुमच्या सुनेची एवढी माया कशी काय येते? सारखं तुम्ही तिची माया करता, तिला मिठी मारता, हे कसं काय जमतं? सुनेविषयी तुम्हाला काय वाटतं सांगा.
नाही वहिनी, ती आहेच तशी, सगळ्यांना माहिती आहे, आहेच तशी. वर आवाज येत नाही? हां, ती आहेच तशी अहो. आणि ती प्रत्येक म्हणजे प्रत्येक गोष्टीला ती हा करते, नाही कधी म्हणत नाही. आणि प्रेमळ आहे. माझ्या मैत्रिणी जरी आल्या तर ती कधीही अशी वाईट चेहरा करत नाही, नाही कुणाला काय करू कसं नाही काय म्हणत नाही. सगळ्या संग चांगली असते. आणि मला तर लई जपते ती. मला जपण्यापेक्षा माझ्या मालकांना सुद्धा तिने जपलेला आहे. आठला कामाला जायचं असलं तर तिने साडेसातला ती भाकरी करून आणि भाजी करून द्यायची खायला. पप्पा भाकरी खाल्ल्याशिवाय तुम्ही कामाला जायचं नाही म्हणा. आणि मी केंद्रातनं आलो पहिलं की आले आले असं मला ती चहा चपाती देते.
हे खोटं नाही, खरं खरं आहे. कधीही सातला तुम्ही येऊन बघा, मी चहा चपाती खातेले असते गरम गरम. त्याच्यामुळे तिचं गुण चांगला आहे, ते सगळं गुण चांगलं आहे तिचं.
म्हणजे गोड चहातनं सुद्धा ती गोडी उतरली संसारात.
गोडे होय होय गोडे उतरले.
खूप सुंदर नातं आहे. खरं तर सगळ्याच भावनांना शब्द देता येत नाहीत, पण एवढं एक वाक्य सुद्धा पुरेसं आहे तुमचं. मी आता वळते या काजू कतली जोडीकडं. खरं सांगायचं तर एखादा पिक्चर असतो ना किंवा एखादी कादंबरी असते, स्टोरी वाचतो, तसं आयुष्य आहे या काजू कतली जोडीचं. त्यांचं नाव आहे माया देवी. आपण म्हणतो नावात काय असतं, पण ते नाव सार्थ केलंय या सुनेनं. का सांगू? त्या मायाळू पण आहेत आणि सासूचे प्राण यमाच्या दाढेतून परत आणणाऱ्या त्या देवी सुद्धा आहेत. आयुष्यामध्ये सगळे दिवस सारखे नसतात हो. एक क्षण असा आला की डॉक्टरांनी सांगितलं तुमचं लिव्हर खराब झालंय आणि आता तुमची गॅरंटी नाही, एकतर ते रिप्लेस करावं लागेल, बदलावं लागेल, त्याची प्रत्यारोपण करावं लागेल. सहा वर्ष बाकी सगळ्या गोष्टी सोडून ही सून झपाटलेली होती, मला माझ्या सासूला वाचवायचंय म्हणून. अहो काय नाही केलं ह्या सुनेनं. ह्या सुनेनं अडतीस तोळे दागिने बँकेत ठेवून कर्ज काढलं. आणि ज्यावेळी मी ऐकलं ना, ते दागिने त्यांना सोडवता आले नाहीत बरं का, ते जप्त झाले, म्हणजे घेता आले नाही, तेवढी रक्कम जमा झाली नाही. फक्त एक मंगळसूत्र सुद्धा मला वाटतं त्यात होतं आणि शेवटी कामेरीकर साहेबांनी तेवढं सोडवून आणलं. दागिने गेले, जेवढी जमीन होती नावावर ह्या सुनेनं विकून टाकली. स्वतःच्या पगारावर साठ लाख रुपयांचं कर्ज डोंगर उभा केला. आणि हे सगळं करून ती धडपडत होती. का धडपडत होती? सासू वाचवली पाहिजे. आणि तुम्हाला वाटेल की हे सुनेनं केलं, पण त्याच्यापेक्षा ग्रेट गोष्ट जर या सुनेनं कुठली केली असेल ना, ती डॉक्टरांना सांगत होती तुम्ही माझं लिव्हर माझ्या सासूसाठी वापरा. पण ते मॅच झालं नाही, शक्य झालं नाही. सहा वर्ष धावपळ सुरू होती. आणि ज्यावेळी सासूबाई बेळगावमध्ये ॲडमिट होत्या, शेवटी डॉक्टरांनी बोलवलं आणि या सुनबाईंची धावपळ बघून, त्यांची सगळी परिस्थिती बघून जवळ बोलवून सांगितलं, आता बास करा ना, आता पुढच्या वेळी आणू नका हो तुम्ही, किती खर्च करणार आहे मॅडम. मॅडमचं उत्तर काय होतं माहिती आहे? मॅडम डॉक्टरांना म्हणाल्या, डॉक्टर जोपर्यंत माझ्या पर्समध्ये शेवटचा एक रुपया असेल तोपर्यंत मी प्रयत्न करेन की माझी सासू जगली पाहिजे. ही अशी वाघीण आहे आणि या वाघिणीला इथं बोलवलंय. या वाघिणीनं आपली सासू तर जगवलीच, आणि ज्यावेळी वाटलं ना जिथं बुद्धीचं क्षेत्र संपतं तिथं आपण श्रद्धेकडे वळतो. त्यांनी गणपतपुळ्याच्या गणपतीला नवस केलेलं होतं की माझी सासू बरी होऊ दे, मी पायी चालत गणपतीपुळ्यापर्यंत येईन. आणि आता किती टाळ्या वाजवाव्यात, आणि खरंच तुम्हाला साष्टांग नमस्कार आहे आमचा. गणपतीपुळ्यापर्यंत ही सून आपल्या सासूसाठी चालत गेली आणि तिनं नवस फेडलं.
काय असू शकते एक सून आपल्या सासूसाठी काय समर्पण करू शकते? आणि मग ते मालिकांमधून आपण जे बघतो ना, सगळं सगळं खोटं वाटायला लागतं. या सुनेसाठी, या सासूसाठी खरंच खूप खूप तुमचं आम्ही मनापासून आदर्श घेतोय, आम्ही तुमचं कौतुक करतोय. आणि प्रश्न विचारात सासूबाईंसाठी खरं तर काय सांगाल सुनेच्या धाडसाबद्दल? त्यात जे पण सांगणार आहेत ते आपल्यासाठी खूप आश्चर्यकारक आणि धक्कादायक असणार आहे, पण तरीही जे तुम्हाला सांगता येईल, सून कशी आहे, ती कशी वागते, तिचा आधार का वाटतो?
ज्या वेळेला लग्न करायचं होतं मुलाचं त्यावेळेला अगोदरच सर्व्हिसला होती. मला वाटायचं माझा मुलगा डेअरीत काम करतो या आणि पी एस आय सून आता आमचं कसं बघणार, कसं करणार, आम्हाला कसं जपणार, असं मला भीती वाटत होती की आता एवढी शिकलेली सून करायची, आपलं घरात कसं बघणार, श सर्व्हिस कशी बघणार. तर माझं तिनं सगळं घर सांभाळून, नोकरी सांभाळून, माझं आजारपण पण तिनं धाडसानं सगळं पार पाडलं आणि मला यमाच्या दारातनं तिनं वाचवून आणलं. डॉक्टरांनी जरी तुमचा काय फायदा होणार नाही म्हणून सांगितलं तरीसुद्धा तिनं काय ऐकलं नाही. जोपर्यंत माझ्या पाकिटात एक रुपया शिल्लक राहील तोपर्यंत मी सासूला पैसे घालणार म्हणून तिनं जिद्दच केली होती. तशीच सून माझी प्रामाणिक पण आहे, धाडशी आहे. मला तिनं आधार दिला. मला तिनं असं तुम्ही काय भियायचं काही कारण नाही, आम्ही आहे तुम्हाला म्हणून मला तिनं आधार दिला. आणि काम करत असताना तिनं प्रामाणिकपणे आणि विश्वासानं सगळं काम करते ती. घरातलं पण मी काय कसं करू नाही, जेवण खाणं आलं तर सगळं बनवती, सगळ्यासनी मन मिळानू मिळून राहते या झालं तर सगळं असं व्यवस्थित असते तिचं माझ्याविषयी. माझ्यासाठी गणपतीपुळ्याला माझा मुलगा, दोन नंबरची मुलगी आणि सूनबाई चालत गेल्या. मुलानं पंढरीची वारी चालत केली. आई बापासाठी तिने जगात कुणी केलं नसेल एवढं तिने केलं आहे माझ्यासाठी. मी त्यांची ऋणी आहे.
खूप खूप धन्यवाद. श्रावण बाळ आणि पुंडलिक अजूनही महाराष्ट्राच्या मातीत आहेत. खूप आभारी आहे आईसाहेब मी तुमची. आणि आता सावकर साहेब समोर आहेत, तर एक प्रसंग जो त्यांच्याकडून मुलाखतीत ऐकला तो सांगण्याचा मोह मला आवरत नाही.
मुंबईमध्ये त्या ॲडमिट होत्या आणि सलग आठ दिवस त्यांची प्रकृती एकदम खालावत होती, ती स्थिरच होत नव्हती आणि क्रिएटिनिनचं प्रमाण वाढत होतं, सोडियमचं प्रमाण कमी होत होतं, त्यामुळं एकदम बेशुद्ध होणं, शुद्ध हरपणं असलं सगळं सुरू होतं. आणि त्यावेळी ही सुनबाई आणि त्यांचे पती म्हणजे त्यांचा मुलगा सासूबाईंचा, दोघंही एकदम काळजीत होते. का तर जर प्रकृती स्थिरच नाही झाली तर पुढच्या गोष्टी घडणारच नव्हत्या. खूप काळजीत ते एक दिवस आई सतराव्या मजल्यावर ॲडमिट होत्या आणि हे दोघंजण चालत चालत खाली आले. सगळी विमनस्क अवस्था, काही केल्या रिस्पॉन्स मिळत नाही, त्यांनी आशा सोडली आहे, धीर सोडलाय या भाषेत डॉक्टर बोलत होते ना, आता काय करावं हा प्रश्न होता. ते खाली आले आणि ज्या दवाखान्यामध्ये आई साहेब होत्या त्याच्या बाजूला बरोबर एक मोठं हॉटेल, फाईव्ह स्टार हॉटेल होतं आणि तिथं त्यांनी बाहेर बघितलं तर तिथं वीस वीस नंबरची गाडी त्यांना दिसली. आणि एकदम कामेरकर साहेब म्हणले, अरे ही सावकर साहेबांची गाडी आहे. जाऊन बघतात तर ड्रायव्हर होते तिथं, ते त्यांच्याशी बोलले आणि एवढं बळ आलं ना त्या माणसाला. त्यांनी मॅडमना सांगितलं चल आपण आता वर जाऊया. सतराव्या मजल्यावर हे आले आणि पहिलं वाक्य त्यांना सांगितलं, आई घाबरू नको, आता सावकर आलेत. आणि हे सगळं योगायोग होता, माहीत नव्हतं साहेब तिथं येणार आहेत. गडकरी साहेबांशी अचानक काहीतरी मीटिंग होती, साहेब तिथं आले होते. तर आई म्हटल्या काय तर सांगतोयस, त्यांचा सुनेवर फार विश्वास. त्यांनी सुनेला विचारलं खरंच आलेत? मॅडम म्हटल्या हो आलेत. त्या म्हटल्या शपथ घे बरं, तुझ्या नवऱ्याची शपथ घे. त्यांनी शपथ घेतली आणि ह्या आईला पटलं. काय झालं असेल, चमत्कार म्हणा तुम्ही. दुसऱ्या दिवशी क्रिएटिनिनची लेवल खाली यायला सुरुवात झाली, सोडियम वाढायला सुरुवात झाली आणि दुसऱ्याच दिवशी, हा आश्चर्य आहे, क्रिएटिनिन आपल्याला माहिती आहे लगेच खाली येत नाही, दुसऱ्या दिवशी तब्येत स्थिर झाली. हा चमत्कार होता, कारण ही आई प्रत्येकाला म्हणत होती आता सावकर साहेब आलेत, आता मला काहीच होऊन देत नाहीत. आणि मुलगा सांगत होता आई सावकर भेटले डॉक्टरांना आणि त्यांनी सांगितलंय ओके झाल्या पाहिजे, तर अजिबात काही नाही राहिलं पाहिजे, एकदम पेशंट ठणठणीत झाला पाहिजे. आणि केवळ सावकर साहेब आलेत आणि ते खोटं पण नव्हतं, साहेब तिथं गेलेले होते. नंतर साहेबांचं बोलणंही झालं कामेरकर साहेबांबरोबर, पण त्यापूर्वी फक्त गाडी बघून आणि सावकर आलेत या वाक्यावर ह्या माऊलीची तब्येत स्थिर झाली होती. म्हणून मला वाटतं हा वारणा परिसर साहेबांना उगाच नाही विठ्ठल म्हणत. ज्यांच्या नावानं सुद्धा शंभर हत्तींचं बळ यावं असे सावकर साहेब आहेत आणि असा आमदार लाभणं खरंच या मातीचं, या भूमीचं भाग्य आहे. आणि हा पुत्र ज्या मातेच्या पोटी जन्मास आला त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ हा एवढा देखणा सोहळा, ही चर्चा रंगते आहे. पुढं वळूयात आता पुढच्या जोडीकडं. ही आहे जिलेबी रबडी जोडी. यांच्या लग्नाला पंचवीस वर्ष झाले सुनबाईंच्या.
पण एकदाही यांनी आपल्या नवऱ्याला वाढलेलं नाही. आता कसा अर्थ घ्यायचा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आईच वाढतात असं का, हा प्रश्न मला त्या सुनेला विचारायचा आहे. कारण आपला नवरा आल्यानंतर भले स्वयंपाक कोण का करेना, पण ताट घेऊन पुढं पळावं असं प्रत्येक बायकोला वाटतं. पण ह्या बायकोला तसं वाटत नाही का? पंचवीस वर्ष आईच मुलाला वाढते असं का, हा प्रश्न मला या सुनबाईंसाठी आहे.
माझं मी लहान असतानाच माझे आई वडील वारल्या वारलेत, त्यामुळं जे काही मला शिकवणं, शिक्षण असू दे किंवा घरचं स्वयंपाकाचं वगैरे शिकवणं सगळं आत्यानीच केलं. मग मिस्टरांची अपेक्षा होती की मी त्यांना वाढावं, की मी दुकानातून आले की त्यांना वाढलं पाहिजे, हे केलं पाहिजे. पण काय व्हायचं की त्या माझ्या आधी आपण उठून वाढायच्या तयारीला लागायच्या. मग मी त्यांना एकदा सांगितलं, ते म्हटले पण एकदा दोनदा आमच्या दोघांची तुम्ही झालं की तू मला वाढत नाहीस. ते म्हटले बघा माझ मला आई वडील नाही आहेत, मी म्हटलं पण तुम्हाला आहे, तुमचं नशीब आहे की तुमची आई आहे. वडील त्यांच्या आधीच वारलेले लहान असताना, पण आई आहे. आणि तुम्ही पो म्हणजे इतके नशीबवान आहात की तुमची आई घाई घाई करते तुम्हाला वाढण्यासाठी. जोपर्यंत त्या वाढतायत आणि जोपर्यंत त्या वाढ उठ वाढाय उठतायत तोपर्यंत मी उठणार नाही. त्या ज्या दिवशी मला सांगतील की आता मला जमत नाही तू वाढ, त्या दिवशी मी वाढेन. <laughs>
खूप छान. जर प्रत्येक घरामध्ये एवढी समजूतदार सून असेल, खरं तर घटना छोटी वाटत असेल पण त्याच्या पाठीमागचा भावना आणि आशय फार मोठा आहे, लक्षात घ्या. कारण मी नंतर आले, मी जरी बायको असले, अर्धांगिनी असले, तर माझा हक्क नंतर आहे, आधी तो एका आईचा मुलगा आहे हे समजणं ही साधी गोष्ट नाही. आपण वळूयात रसमलाई या जोडीकडं. चौदा माणसांचं एकत्र कुटुंब आहे, तीन सुना आणि हे सगळं कुटुंब गुण्या गोविंदात नांदतंय. तर त्या सुनबाईंसाठी माझा प्रश्न आहे की एवढ्या मोठ्या ग्रामीण भागात आम्ही त्याला खटाला असा शब्द वापरतो, एवढ्या मोठ्या खटालात नांदताना एवढी वर्ष कधी वाटलं नाही का हो जरा वेगळं राहावं, आपल्या मनासारखं जगता येत नाही, आपण पण कुठं शॉपिंगला जावं, प्रत्येक गोष्ट मोठ्या माणसाला विचारायला लागते वगैरे वगैरे. तुमचं मत काय आहे सांगा मला.
माझं लग्न झालं नव्याण्णव साली. त्या मी जेव्हा इथं आ नांदायला जेव्हा मी आले तेव्हा मा नुसतं माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालं आणि माझ्या चुलत्यांनी माझं लग्न करून दिलं. म्हणजे लग्न म्हणजे काय किंवा एवढं मोठं कुटुंब म्हणजे काय ह्याची काही माझ्या डोक्यात काही तशी कल्पनाच नव्हती. त्याच्यानंतर माझ्या दोन जाऊबाई, मोठ्या दोन जाऊबाई आणि मी सगळ्यात धाकटी. आल्यानंतर मला पहिल्यांदा ती स्वयंपाक येत नव्हता. नुसतं शिक्षण कंप्लीट झालं आणि लगेच.